न्यूज ट्वेंटी नाईन महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. घाटंजी शहर प्रतिनिधी नीरज मन्ने. अनोळखी प्रेताचे नगरपरिषदकडून दफनविधी. वाघाडी नदीच्या पाण्यात सापडले अनोळखी प्रेत. घाटंजी मध्ये आठ जुलै मंगळवार रोजी अनोळखी प्रेताची विधी पूर्ण दफनविधी करण्यात आली. सात जुलै सोमवार रोजी दुपारी चार वाजताच्या सुमारास वाघाडी नदीच्या पाण्यात वगारा टाकळी नदी शिवारात व्यंकटेश मुद्देलवार यांच्या शेताजवळ नदीतील बंधाऱ्याला एक अनोळखी पुरुष जातीचे प्रेत वाहत येऊन अडकले होते. त्या प्रेताला जिल्हा आपत्ती व्यवस्थापन पथक यवतमाळ व गावकऱ्यांच्या मदतीने पारवा पोलिसांनी नदीतून बाहेर काढले. सदर घटनेबाबत पोलीस पाटील राजापेठ उज्ज्वला सुदर्शन सवाईवार तात्पुरता प्रभार वगारा टाकळी यांनी पोलीस स्टेशन पारवा येथे जबानी रिपोर्ट दिला. त्यावरून पोलीस स्टेशन पारवा येथे घटनेची नोंद करून सदर प्रेत हे ग्रामीण रुग्णालय घाटंजी येथे पीएम करण्याकरिता आणल्या गेले. वैद्यकीय अधिकारी घाटंजी यांनी प्रेताची पाहणी करून सदरचे प्रेत हे सडण्याच्या अवस्थेत आले असून त्याची ओळख पटेपर्यंत शवगृहात ठेवता येणार नाही, त्यामुळे प्रेताचे शक्य तेवढ्या लवकर पीएम करणे आवश्यक असल्याचे कळवले होते. सदर प्रेत हे अनोळखी असल्याने व सध्या तरी ओळख पटण्याची शक्यता वाटत नसल्याने त्याचे पीएम होताच सदर प्रेत हे सुरेश येलपुलवार पोलीस स्टेशन पारवा यांनी नगरपरिषद टीमच्या सहाय्याने घाटंजी स्मशानभूमीमध्ये विधीपूर्ण दफनविधी पार पाडला.